आवळे हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्यामध्ये सी विटॅमिन भरपूर असते. तसं आपल्या शरीराला पण स्वास्थ्यासाठी सुद्धा आवळे खाणे अतिशय चांगले आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला आवळ्याचं लोणचं मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आवळे हिरवे घ्यायचे, ताजे घ्यायचे आणि टणक असे आवळे आणायचे आपल्याला. आता कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. सुरुवातीला धुवून टाकायचे आवळे आणि नंतर आपल्याला त्या चाळणीवर ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटापर्यंत आपल्याला तसेच वाफून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर वाफून झालेले आहे, पूर्ण असे फुटलेले आहे, इथपर्यंत वाफून घ्यायचे आपल्याला आणि थंड होऊ द्यायचे. थोडे थंड झाले की लगेच आपल्याला बिया बाजूला काढून टाकायचे आहे, म्हणजे कसं पटपट निघतात आणि बियाचा वापर करायचा नाही. आता त्यासाठी आपल्याला पुढील प्रमाणे कोणते मसाले लागणार आहे. इथे मी जिरं घेतलेलं आहे 1 चमच, मेथी दाणा 1 चमच घेतलेला आहे, सोपसुद्धा 1 चमचच घ्यायची आपल्याला आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी घ्यायची आहे आणि धणे घ्यायचे आहे आणि थोडेसे मिरे टाकायचे आहे. सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. पूर्ण छान भाजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं आहे. तर तोपर्यंत आपण काय करायचं, थंड होईपर्यंत आपल्याला एका साईडला तेल ठेवायचं आहे. तेलाचा जास्त उपयोग केला नाही मी, ते आपण जे तेल वापरतो ना त्याच तेलाचा वापर करायचा. आणि आपल्या पूर्ण मसाले कसे आता थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि आपल्याला बारीकशी अशी पूड करून घ्यायची आहे. आता संपूर्ण पूड कशी बारीक करायची, एक वेळा होणार नाही म्हणून तुम्हाला परत बारीक करावं लागेल. बघायचं आपल्याला, कारण धणे वगैरे असते त्यामध्ये, ते लवकर काही बारीक लवकर होत नाही. त्यामध्ये मेथीदाणासुद्धा आहे, म्हणून आपण परत फिरवायचा आणि आपल्याला बारीक करायचा. आता आपला मसालेसुद्धा बारीक झालेला आणि बाजूला ठेवायचे आणि संपूर्ण मसाले काय करायचे आपल्याला त्या आवळ्याच्या फोडीमध्ये टाकायचे आहे. आता हा एक आपला मसाला झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे सुद्धा मसाले टाकावं लागेल, म्हणून इथे मग मीठ टाकलेलं आहे. मीठ मी इथे 2 चम्मचच्या कमीच टाकलं आहे. थोडंसं मीठ जास्त टाकायचं म्हणजे मिठाने कसं टिकते. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आपल्याला. आता तिखट मी इथे 1 चमच वापरलेला आहे. तुम्हाला आवश्यकता वाटेल तुम्ही तिखटाचं प्रमाण त्यामध्ये जास्त वाढवू शकता. आणि संपूर्ण आपल्याला कालवून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला लोणचं सांगणार आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे येतात, पण आवळ्याचा उपयोग आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे केला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये मी काश्मीरी तिखटसुद्धा टाकलेलं आहे. आता तेल आपलं थंड झालं, थंड झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे.
आणि पूर्ण हलवून घ्यायचं. आता हे मी इथे एक पायली आवळे घेतलेले आहे. आता एक पायली म्हणजे जास्तीत जास्त 20-22च येतात. आणि थोडंसं टेस्टसाठी म्हणून त्यामध्ये गूळ टाकायचा. तो बारीक गूळ आहे, गूळ टाकायचा. तरी पण त्यामध्ये एक गोष्ट विसरली आणि ते गोष्ट म्हणजे काय टाकायची, इथे चाट मसाला टाकायचा. आणि स्वच्छ अशा भरणीमध्ये आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. नंतर मग काय होते, गुळाचं पाणीसुद्धा होते, मिठाचं पाणी होते आणि भरणीत भरून घ्यायचा आणि पूर्ण हिवाळाभर तुम्ही हे लोणचं खाऊ शकता.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.